श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या घरात अशा प्रकारे उंबरठ्याचे पूजन करतात त्या घरात माता लक्ष्मी सदैव निवास करते. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच. मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होत नाही. उंबऱ्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरा हा मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही हे फक्त घरातील व्यक्तीच्याच हातात असते. शक्यतो लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर तुम्ही ओम आणि स्वस्तिक अशी धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकुवाने लावू शकता. दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अजून सुंदर आणि शुभ बनवू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्थान. उंबरा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाहशमन करणारं आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारं वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनवत असे. या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचं नाव उंबरा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आपल्या घरामध्ये जर आपल्याला वाटत असेल की प्रवेश करावा तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजेच माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ते प्रसन्न होऊन घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुशोभित असावा, स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगणातील ओठा देखील स्वच्छ असावा. उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झाले आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू गुरु माऊलींनी दत्तांची साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात.
कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते, तिच्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकू नयेत, त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे किंवा दररोज केले तरी चालेल. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही, घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा सदैव वास राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान 15 मिनिटं तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपला मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची. उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कोण कसे काय घेऊन जाते त्यावर त्यांचे ध्यान असते. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असायची. घराची साफसफाई करून 7ही दिवस उंबरठ्याची पूजा करावी. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे देखील लावावेत. विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा आणि कुमकुम हळद घाला. देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरामध्ये किडे मुंगी प्रवेश करत नाहीत. कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्यामुळे उंबरठ्यासमोर छोटीशी तरी रांगोळी असावी. पूर्वी लाईट नसायची, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारसी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या, कारण असे जीवजंतू घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवा आणि त्याची पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा कोणताही त्रास होत नाही.
धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत? 1. चांदीची तार. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खूप शुभ मानले जाते. चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येतं. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी अशा घरामध्ये स्थिर राहते. 2. बाजूचा दरवाजा शुभ असावा. आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूनुसार 2 दरवाजे नेहमी शुभ मानले गेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा 2 दरवाजांचा बनवलेला असावा. खरं तर एका दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु 2 दरवाजा दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीची 2 मुलं आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ आणि लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ आणि लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना सेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि माता महालक्ष्मी यासोबतच सर्व देवताही प्रसन्न होतात असे मानले जाते. उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठोठावू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणूनच आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढते. कर्ज वाढत जाते म्हणजे नेमके काय, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही, म्हणून कर्ज वाढत जाते. उंबरठा किती अर्थ मोठा आहे. उंबरठ्याला उंबरठा म्हणजे दरवाजाच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी, पण अर्थ किती मोठा. या लाकडी पट्टीला चौकटी बाहेर पाऊल टाकायला पूर्वी कुणीही धजत नसे. 7च्या आत घरात यापूर्वीच्या लोकांचा प्रघात होता. आता तर कुणी 12च्या आत घरामध्ये येत नाही. त्यामुळे जग किती बदलले आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण असा आहे की आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. हाच उंबरठा प्रतिष्ठेचं प्रतीक मानलं जायचा. ज्या घराला उंबरठा नाही ते घर काय म्हणावं. ज्या घराला उंबरठा नाही तिथे कुणाचाच पायपोस कोणाला नसतो असं म्हणतात. आओ जाओ घर तुम्हारा. सणवार आला की उंबरठा सारवला जायचा. त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे. दारावर तोरणं बांधली जायची. तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडी उंबरठा असावा. यामुळे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद देखील निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते. काहीच आडपडदा नको. कोणीही उपटसुंभ येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. ना मान सन्मान ना मर्यादा. किती सुधारलो आहोत आपण. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप लांघत घरात प्रवेशते. उंबराला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातील उंबराच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरी उंबरा हा एकच मर्यादा असतो. उंबरा अशी एक सीमारेषा आहे. उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट. बाहेरून घरात येणाऱ्यासाठी आपला इगो चप्पलसोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजे उंबरा. प्रवेशात असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे हे उंबऱ्याची वेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं असतं आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात ठेवून आणून देणारी जागा म्हणजे उंबरा. उंबरा बाहेर पडल्याशिवाय बाहेरचं जग कळत नाही हे म्हणतात ते अगदी खरं. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आपले आई बाबा काय चीज आहे हे कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आई बाबाची आठवण येते आणि मग समजते की आपले आई बाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरा असतो.
उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण उंबरठे झिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार लक्षात ठेवले तर या निसरड्या जगाचा सामना करणं सोपं होत असतं. अजून एक गोष्ट इथे नमूद करायला हवी, ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादाचं फार मोठं भान लागतं. हे भान जे कोणी जपतं त्याचं आयुष्य नेहमीच सुंदर होत असतं. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेखा. जे जे अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत थारा नाही. मग ते काहीही असो, भ्रष्टाचाराचा पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनासाठी लागणारे साहित्य असेल, वाईट विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत स्थान नाही. म्हणूनच जे वाईट प्रवृत्तीचे कोणी आले तर त्यांना उंबऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरांना ओसऱ्याही असत, चहा पाणी गप्पाही बाहेरच व्हायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही, कोण आले याचे भान असायचे. आत्ता काय भाऊजी भाऊजी करत असेल त्या अवतारात बाहेर जाते. घरातील संस्कार, ज्येष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हे त्याच घराचे व्यक्तिमत्व ठरवते. उमरा म्हणजे मर्यादा. जसे नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते आणि घराला उमऱ्याची मर्यादा असते. ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसेच उमऱ्याची मर्यादा ओलांडला की कुटुंबावर संकट येते. आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श नक्की घेईल. एकूणच काय तर मर्यादा प्रभू श्रीरामांनी पाळली, आपण ती ध्यानात ठेवू. उमरा ओलांडताना मर्यादाचं भान ठेवू. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.